नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे आपल्या एटी ब्लॉग्समध्ये. आणि फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना हॅपी दिवाळी. अ, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, कारण की आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. सो आज मला ऑफिसला सुट्टी आहे, म्हणजे सगळ्यांनाच ऑब्विसली सुट्टी आहे. तर अ, आता मी चाललो आहे इकडनं रेडी होऊन सागावला, तिकडे आपला नयन वेट करतोय आणि नयनला भेटून आपण अ, आज अ, थोडेफार अ, फटाके शॉपिंग करणार आहे, थोडे स्वतःसाठी शॉपिंग करणार आहे. बघू अजून खूप काही आहे आणि रात्री तर फुल धमाल करणार आहे. तर अ, हा ब्लॉग बनवण्याचा हाच उद्देश आहे की तुम्हाला फुल एंटरटेनमेंट होणार आहे या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला समजेल की हा ब्लॉग कसा आहे आणि फुल फुल म्हणजे फुल एन्जॉय कराल तुम्ही हा ब्लॉग, ही माझी गॅरंटी आहे तुम्हाला. तर तुम्हाला दाखवतो की आज कसं धमाल होईल, कशी मस्ती होईल, ते तुम्हाला सगळं दिसेल. तर चला पहिले आता आम्ही रेडी झालेलो आहे, तर आता मी जातो डायरेक्ट नयनकडे, थोडाफार नाश्ता करतो. आणि मम्मीने मला खूप काय काम दिलेले आहेत, एकतर अ, कपडे बिपडे इस्त्री करा बोलते, आणि आज अ, खूप काही शिव्या पण दिलेल्या आहेत, कारण की मी खूप उठ लेट उठलोय दिवाळीच्या दिवशी, अ, साडे अकरा वाजलेले आहेत. तर चला डायरेक्ट जातो नयनच्या इकडे. नयन पण वेट करतोय माझ्यासाठी, त्याने दहा फोन दिलेत मला. तर डायरेक्ट आता नयनच्या इथे जाऊन भेटतो, नंतर मग जाणार सूरजच्या इथे, मग सूरजच्या इथे जाऊन बघू काय प्लॅन बनतो. आणि माझा भाचा आहे, सकाळपासून माझा डोका खातोय, फटाके आणून दे मामा, फटाके आणून दे. त्याला एकदा बाबा फटाके आणून देतो दोन तीन हजाराचे, फोड तिथे फोडायचे. तर अं, त्याला दाखवतो थांबा तुम्हाला, त्यांची त्याची लिस्ट तुम्हाला दाखवतो. काय पाहिजे तुला?
पाऊस, चक्री, तडतडी, रॉकेट, मिरची बॉम्ब, तितली बॉम्ब, सुरसुरी, बिडी बॉम्ब, पॉपअप, स्काय शॉट, नागवेल.
यो मला वाटतं आज सगळा माझा माझा दोन तीन महिन्याचा पगार संपेल वाटतं माझा. यो एकटा एवढे फॉर्म फटाके फोडेल का तुम्हाला दाखवतो. याने माझ्यासाठी लिस्ट लिहिलेली आहे डायरेक्ट, ही बघा या की लिस्ट आहे. याला पाहिजे एवढे फटाके, तर काय आता मला वाटलेले चार पाच हजाराचे फटाके याला पाहिजे वाटतं या महिन्याला, पण ठीक आहे, यासाठी याच्या खुशीसाठी मी घेईन. Thank you तर बोल मला. बिल्डिंग खाली त्याचा वेट करतोय, पण तो अजून काय येत नाही आणि मला बोलतोय की थांब कपडे घालून आलो. दहा मिनिटापासून किती कपडे घालतोय काय माहीत, अजून किती वेट करायला लागेल काय माहीत. तर आता वाजलेत बारा. बघा हेच आहे माझ्यासोबत, मी एवढा लांबून आलो एकतर आणि यांचं अजून रेडी नाही. काय पोरांनो, तुम्ही आमचा ब्लॉग बघता की नाही?
हो, बघतो ना.
हो, दररोज बघतो. कालचा ब्लॉग अजून आलाच
दररोज बघतो.
हा.
नाही.
हा.
कालचा ब्लॉग येईल येईल उद्या परवामध्ये येईल.
हम्म.
कसे वाटतात आमचे व्हिडिओ?
चांगले भारी असतात.
एकदम छान.
बघा गाईज, छोटे छोटे पोरं पण काय बोलतो,
ट्विस्ट असतात. तुम्ही बाहेर जाता तेव्हा लय मजा येते.
मजा येते.
मस्त मी जोक बीक मारतात.
हा.
हा का,
एकदम मस्त किल्ल्यावर वगैरे जायचं, जाम भारी वाटतं. असं वाटतं मी पण त्या दादासोबत तिथे जायला पाहिजे.
तुम्ही येणार आमच्यासोबत?
हो, येणार ना.
हो हा येऊ.
या या आमच्यासोबत या, आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ हा नक्की.
हा.
हो हो.
हे बघ, तुझीच तारीफ करत होता नयन.
हा.
बोलतो नयन दादा किल्ल्यावर जातो तर बोलतो जाम भारी वाटतं आम्हाला पण यायचं, जायचं जायची इच्छा होते.
याल का तुम्ही आमच्या जोडीला?
या ना.
नक्की किल्ल्यावर?
हो, मी आले फिरून.
मम्मी पप्पाला विचार. हा
मी मी सगळं किल्ल्यामध्ये जाणार.
काय बोलतो, सर्व किल्ले ना? अरे मीच नाही गेलो अजून.
बस थोडे बस थोडेसेच राहिले.
हा का, मला कधी नेशील मग?
तुम्ही नाही.
अरे मला बोलवला तरी येईन ना मी. मम्मी पप्पाला विसरून ठेवा घरी, मग तुम्हाला नेऊ आम्ही किल्ल्यावर. हा पहिला दुर्गाडी किल्ल्यावर जाऊ आपण,
चालेल.
हा.
जवळच्या जवळ. हा काय मस्त, जास्त चढायला नाही लागणार तुम्हाला.
हा.
चला
मग किल्ल्यावर गेल्यावर काय बोलाल पहिला?
छत्रपती शिवाजी महाराज
श्री शिवाजी महाराज की जय.
जय. मग पोरं हुशार आहेत भाई, हल्लीच्या लोकांना नाही समजत, पण पोरं बघ किती भारी, बारीक बारीक पोरांना समजतं. सुधरा आता तरी. चल आता जाऊ.
चला, पण ते जाऊन दे. तू करत काय होता?
एक साथ बोलो,
मी भाई तयारी करत होतो.
मी दहा मिनिटं झाले मी थांबलो इथं.
तो बघ
एक साथ बोलो, जय श्रीराम.
जय श्रीराम.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
बघ पोरं हल्ली बघ, पोरांची आपली संस्कृती बघ कुठं चाललंय भाई. आपण बोलतो पोरं बिघडत चाललंय, पण पोरं हल्ली ऍक्च्युली सुधरत चाललंय. इंटरनेटचा हा पण एक फायदा आहे की पोरं आपले जरा शिकत चाललेत, नाही का रे?
चला जावा तुम्ही, दिवाळी
चला जाऊ.
Okay, thank you.
Enjoy करा. शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
आमचे ब्लॉग बघा काय मस्त. चल बाबा कुठे जायचं?
हॅपी दिवाळी.
चल आता सूरज भावाकडे.
हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली बोलायचं. हा काय बोलायचं?
शुभ दिवाळी.
शुभ दिवाळी, शुभ दिवाळी.
शुभ दिवाळी.
हॅपी वगैरे आपल्याच नसतं, हॅपी ते दुसऱ्या लोकांमध्ये असतं. हॅपी विपी आपण नाही करायचं.
मग आज रात्री फटाके फोडणार की नाही?
अरे बाई तू बघ आज जलसा फक्त.
तुम्ही या, तुम्ही फक्त या साडेआठ नऊ वाजता इथं या.
ग्राउंड मध्ये फोडणार का?
हा इथंच आतमध्ये.
मी गोवा पण.
चला आता आम्ही चाललो गाईच, आता फिरतो.
चल जाऊ, चल आपण. घोडा चल, घोडा निकाल.
घोडा नाही भाई, तिचं नाव टोकियो आहे.
क्या क्या बोला तूने?
टोकियो
का रे बाबा टोकियोवरून आणले?
नाही, तिचं नाव मी टोकियो ठेवलंय.
ठीक आहे चल टोकियो. आपली डुकडुक बघ कशी बसली तिकडं.
डुकडुक तिकडे आहे. नाही बघा माझी टोकियो. नाही नाही, चल चल आता सूरज भाऊ आपला वेट करतोय. पण पहिले ताईकडे जायचं आहे, ताईकडनं पैसे घ्यायचे, ती दिवाळीला पैसे देते मला.
चला बाय बाय. काय बोलतोय, मला पण देशील ना अर्धे?
हो चल बघू किती देते त्यातले अर्धे तुला देईन.
हे सगळ्यांच्या घरी जाऊ चल ना दिवाळी मागायला. ते लहानपणी नाही का उठा उठा.
चल तिच्याकडे जायचं, पहिले पैसे घेऊन येऊ. पहिले आम्ही पहिले पैसे जमा करतो. कशी माझी टोकियोची फायरिंग. आता आपण रामदा साईडवरती आलेलो आहे. मागे बघू शकता सेल्स ऑफिस आहे आणि रामदा इकडे बसले आहेत. तर रामदाला आपण विश करूया, बघू काय बोलतो रामदा. रामदा शुभ दिवाळी.
हॅपी दिवाळी.
काय बोलतो, कसं आहे?
मी मजेत. तुमचं कसं चाललंय शूट?
तू काहीतरी बोलत होता व्हिडिओ व्हिडिओ बद्दल.
तुमचे व्ह्यूज व्हिडिओ खूप चांगले आहेत, पण तुम्ही आता ट्रेक सोडून बाकीच्याच गोष्टी करायला लागले.
आता मग आम्हाला रोज रोज जायला भेटत नाही ना भावा, आता आम्ही कसं कामवाली माणसं.
मग तुमचा मुद्दा भरकटतोय, कळतंय का तुम्हाला? ट्रेकर्स आहात तुम्ही, ट्रेकिंग सोडून बाकीच्या गोष्टी करताय.
तर आता आमचा मोटिव्ह तोच होता की आता आपण सगळे व्हिडिओ बनवायचे, म्हणजे कसं लोकांना जरा रोज रोज बघायला भेटेल.
आम्हाला ट्रेकिंगचेच व्हिडिओ आवडतात, ते बाकीचे
ट्रेकिंगला पण आम्ही जातो हप्त्यातून. तू सुट्टी देते ना सूरजला, म्हणून आम्हाला जायला नाही भेटत.
मग तुम्ही सुट्टीच्या दिवशी जा जात जा ना तुम्ही कधी पण.
सूर्याला तू सुट्टी कधी देतो तू सांग?
सुट्टी दहा दिवस आता फिरून आले ना तुम्ही.
दहा दिवस आज हप्त्याला दोन दिवस सुट्टी देतो त्याला.
अं, मग अजून किती सुट्टी पाहिजे तुम्हाला? महिन्याला दहा दिवस सुट्टी, अजून किती पाहिजे?
जाऊ दे रामदा, कोणाला फ्लॅट बीट घ्यायचं असेल ना तर डायरेक्ट स्टार कॉलनीमध्ये या, एकदम भारी टावर आहे बघा इकडे. आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर, स्वस्तामध्ये काम होईल एकदम. हे बघा
काय काय बोलू, बोल ना.
काय बोलतो भावा, दिवाळी आहे काय आहे की नाही?
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
तुला बोनस बिनस भेटला की नाही?
हा बोनस बिनस दिलाय ना फुल, जाम दिलाय.
किती दिलाय?
एवढे तरी मोबाईल जेवढा जाड आहे ना त्यापेक्षा डबल गड्डी दिली.
तर आता गाईज वाजले दोन आणि आता आम्ही चाललोय एक्सपिरियाला. सगळे रेडी झाले आणि याला गाडी चालवत नाही अजून. बाळा तुझ्याकडे गाडी चालू होईल का आज?
भाई तिची गाडी तेवढी इंटरनॅशनल आहे, काय सांगू बोल.
माझ्याकडून होणार.
नवीन ड्रायव्हर आहे, नवीन ड्रायव्हर आहे, समजून घ्या.
कौन भाई अभी पिया
दहा मिनिटानंतर फायनल नैनाने गाडी चालू केली आहे.
भाई
तर नैनाला पहिले तर कॉंग्रॅच्युलेशन, गुड जॉब.
भाई पहिला खर्च कर. आम्ही ना आम्ही आता नवीन स्कीम शोधले, तुम्हाला सांगू लवकरच.
दोन महिने
बघा आम्ही काय घेतो आता.
तुम्हाला दाखवतो, सांगतो चॅनलला बनवून, म्हणजे व्हिडिओला बनवून राहा जरा, आमचे नवीन काहीतरी येणार आहे, तुम्हाला सांगतो आम्ही आता काय असेल. पण आता नाही, थांबा जरा दहा मिनिटं थांबा, पाच मिनिटं थांबा, म्हणजे स्किप नका करू हा, आधी सांगतो स्किप नका करू. बाय कमाल बाय, शुभ दीपावली. चला आता आम्ही चाललोय, पहिले फटाके घेऊ, फटाके घेऊन मग एक्सपिरियन्सला.
कुठे जायचा?
फटाके घेऊ म्हणजे त्याला लिस्ट देऊ पहिले,
नाही आपण नाही काढून ठेवणार, पाच मिनिट लागतील काढायला.
कोणला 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 कोणला
तो काढेल ना.
कोण नाही तर
नयन मालीचा नवीन बिझनेस, आशिष आणि नयन त्यान पार्टनर आहे नयन.
आता आम्ही हायवेवरती थांबलोय आशिषसाठी. आता नाही आणि आशिष तुम्ही बघितलं तर टेम्पो घेऊन तिकडे गेलेत, तर आता ते लवकर ते लोक लवकर येतील तर लवकर जाऊ, कारण दीदीला बेड पण घ्यायचा आहे आणि अजून भाच्यांना कपडे पण घ्यायचे आहेत. कुठून घेशील याचे नाही म्हणून का झारामधून?
जिथून चांगले भेटेल तिथून घेऊ.
आणि जरा कंजूसी नको करू, जरा दिल खोलून जरा,
आता ब्रँडेड घेणार आणि त्यात काय कंजूसी करणार?
पण जरा असं नको जास्त महाग आहे, हे नाही ते नाही.
कधी बोललो का?
दरवेळी बोलतो,
कधी बोललो ते सांग.
काय बोलू आता मी याला याला दरवेळी बोलतो जाऊन जरा भाच्यांना घेतो तर जरा मनापासून घे, कधी बोलतो नको जास्त महाग आहे हे ते.
अरे बाबा मनापासून नाही घेत का काय? म्हणजे व्हिडिओ काढतोय म्हणून काय पण बोलतोय.
आता काय एक्सप्रेला आलोय आम्ही.
गावठी
जाम बाहेर एवढा गरम होतंय ना, काय सांगू तुम्हाला, असं वाटतच नाही की थंडीचा मोसम चालू आहे. आणि इकडे बघा हे लोक आता फोन बिन जसं काय यांना पोरी बघायला येणार आहे इथं.
ब्लॉग मध्ये भाई चिकना नको दिसायला.
असं नको बोलू.
कोणी समजा पुढच्या वर्षी लगीन करायला घेतला, कोणी पोरबीर दाखवलं आणली मग
तुला पोर बघायला येणार आहे अजून?
काय
ब पोर बघायला येणार तुला?
का मला कशाला, मी बघायला जाईन.
हा मग तेच जाशील.
तुम्ही कसा दिसतो आता? सांग ना.
काला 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 काला. आता आलोय आम्ही पिझ्झा खाण्यासाठी. ते पण आशिष आशिषच्या खास खास हे होती, फरमाईश होती की आज आपण खायचा तर पिझ्झाच खायचा, नाही तर काहीच नाही खायचा. तर फायनली आम्ही पिझ्झा मध्ये पिझ्झा खायला आलेलो आहे. आणि आपल्या सुरेश भाऊने ऑर्डर दिलेली आहे. काय दिली भाऊ ऑर्डर?
रुपये
हजार रुपये बिल झालाय,
बिल बघ, बिल बघ, बिल
हो,
सतराशे रुपये.
सतराशे रुपये.
हो सॉरी, एक हजार सात रुपये.
एवढा खर्च करून काय होईल समजत नाही आता आम्हाला. Thank
नाही भाई, आम्ही एक आम्ही एक स्वप्न बघितलंय एकदम डेंजर. तुम्हाला थोड्या दिवसांत सरप्राईज भेटेल, सरप्राईज.
थांबा, सरप्राईज येते. आम्ही तुम्हाला रिव्हील म्हणजे एका व्हिडिओ माध्यमात तुम्हाला समजेल.
सरप्राईज.
आणि जेव्हा ते रिव्हील करू आम्ही तुम्हाला जरा सांगू काय कसं आहे.
हा मग या व्हिडिओमध्ये ना आम्ही सांगत, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू, म्हणजे त्याची पूर्ण एक व्हिडिओ बनेल.
जर आज मूड झाला तर मला तर माझा तर मूड आजचाच आहे की आजच करून टाकायचं.
हॅलो हॅलो, आजच करा. ते सुन ना,
आशिषचा पण मूड आहे.
टाइल्स लगा
मी तर बोलतो नाही नाही आजच होऊन दे, होऊन दे घरचं.
नहीं
काय बोलतो
नहीं ना,
कुछ फैसले घाई में नहीं लिए जाते मेरे दोस्त.
तेच मी
हाँ ठीक है, ठीक है.
कभी कभी घाई में लिए हुए फैसले वाटोला लावतात आयुष्याचे.
पण नाही
हो,
तेच. तर आता आम्ही बघू, विचार करू त्या गोष्टीवर, रिसर्च
तर आम्ही हा, खूप विचार करू.
ठीक आहे, आता आता भूक लागले तर जास्त बोलायला नको.
करू.
माझी बघ बाई, माझा बाई, माझा हात बघ कसला वाटतोय
हा
अरे दोन दिवस झाले जिमला नाही गेला, लगे
बाई. इकडे बघ ना, बायसेप बघ कसला
हे बघ,
चार दिवस झाले जिमला गेला, चार दिवस. आता बॉडी बिडी दाखवला, दाखवतो माझी बॉडी शर्ट काढून.
हॅलो, नाही ला नाही लागल्या, नाही चौदा तेराच लागले.
बघ बाई, ट्रायसेप दिसतो बघ कसा. इकडे दाखव.
काय त्याच्या बॉडीसाठी एक कमेंट करा अशी.
आणि कालच्या व्हिडिओ
हे बघा गाईज, पिझ्झा आलाय आणि <laughs> कसे तुटून पडले बघा. कॅमेरा चालू झाला लगेच, हालचाल चेंज.
पिझ्झा आला म्हणून भाई जेवाचा टाइम दीड वाजता, दोन वाजता, तीन वाजले आहेत, कोणीच जेवला नव्हता.
हो, साडेतीन झाले,
काय बोलतो नाही,
साडेतीन झाले बाई, लय भूक लागली.
कसा आहे पिझ्झा?
डॉमिनोज पेक्षा तरी चांगला लागतो. हे बघ,
पिझ्झा जाम भारी आहे.
आशिषने कोणी आशिषने स्पॉन्सर दिलाय का पिझ्झा? Thank you Ashish.
Ashish भाई मागवणार ना
Suraj एकदम गोरा गोरा दिसतोय रे.
धन्यवाद. तुम्ही बोलत काला दिसतो म्हणून मी तोंड धावून आलो तिथे भाई. फेसवॉश केला, इजीकडून फेसवॉश घेतला.
काहीच खाऊन वगैरे तर बाहेर निघलोय. फुल आता पेट पॅक झालाय, पेट नाही पोट पॅक झालाय.
तुला पण घे, तू बघतोय नंतर घे तुला.
फॅन्स आहेत
आपला बू आपला बू आपला बू.
बू
I love you चा अर्थ आपला बू.
अबला बू कोणला बोलतोय तू? आयला बू अबला बू कोणला बोलतोय?
You know very well bro.
I know very well bro. Nayan भाऊ आता थोड्या दिवसात तुम्हाला दिसेल मांडवामध्ये. तर नयन भाऊला कोणला कोणला मांडवामध्ये बघायचं कमेंटमध्ये सांगा फक्त.
या खूप जरा या गो दांड्यावर बोल.
नवरा कोणाचाही तो
आम्ही आमचं रान नाही, आम्ही कुठं पण काय पण करू शकतो.
आशीच्या यजमान आहे गो, यजमान.
किती स्वीट गोड, किती गोंडस मुलगा आहे हा बघा.
ना त्याच्या बायकोचा फोन येतो नुसता बघा. काय सांगू आता. हॅलो वहिनी,
काय भरोसा नाही बायकोला याच्यावरती, फुल डाऊट करता याची बायको.
काय झालं वहिनी, बोला ना.
आम्ही आलोय फटाके घेण्यासाठी आणि थोडेफार फटाके आता घेतलेले आहेत आणि अजून खूप काही फटाके घ्यायचे आहेत.
ए बाबू
रामदाचा स्टॉल आहे, बिंदास या.
या आपल्या शाखेजवळ, सागावला शाखेजवळ या योगेश पाटील तुम्हाला भेटतील, फुल डिस्काउंट देतील.
उर्फ बोंद्या.
फुल डिस्काउंट. किती डिस्काउंट द्याल? डिस्काउंट किती द्याल? पन्नास टक्के, साठ टक्के.
आपला हजारवरती दहा टक्के.
हजार रुपयाचा माल घेतला दहा टक्के म्हणजे शंभर रुपये डिस्काउंट. तेवढा तेवढं आमचं नाव घ्या तर तुम्हाला जाम काय डिस्काउंट भेटेल. तुम्ही पण या. आणि अरे कवा याल, आपली व्हिडिओ पडेल तोपर्यंत माल खपेल. नका येऊ, नका येऊ, पुढच्या वर्षी या पण नक्की या.
नका येऊ. नाही नाही, फटाका घ्यायला नका येऊ, रामदाच्या साईड रूम घ्यायला या स्टार कॉलनीला.
हा हो भाई, खतरनाक आहे, तुम्हाला डिस्काउंट भेटेल, टेन्शन नका घेऊ. मी आहे ना इथं, तुम तुमचा भरोसा माणूस आहे ना सुनील शेठ, तुम्ही टेन्शन नका घेऊ, भेटून जाईल. चला फटाके घेतो आणि डायरेक्ट रात्री बघा तुम्ही फुल धुमाल धमाल मस्ती आमची असेलच, टेन्शन नका घेऊ.
असेल सकाळपासून आम्ही खूप मजा केली. मेट्रो आपला एक्सपिरिया मॉल मध्ये गेलेलो आणि आता तयारी वगैरे करून आलोय बिल्डिंगच्या खाली. जरा गाड्यांची पूजा करतो आणि जातो मस्त फटाके फोडायला. दाखवतो तुम्हाला पण पुढचे दृश्य. वहिनीला बोलवलंय मी गाडीची पूजा करायला. बुलेट तर डुकडुक तर सध्या नाही माझी, पण सध्या पल्सर माझी जुनी गाडी आहे, जी पहिली गाडी माझी. तर मित्रांनो, सायलीने मला जबरदस्ती चार मला चालवल्या. बोलतो माझी नाना तू एकदा रांगोळी बघायला आहे. आता बघता रांगोळी तिने कशी करले. मित्रांनो बघू शकता सायलीने किती भारी अशी रांगोळी काढले. वहिनी वहिनी नको घे फुटेज का हो. किती भारी अशी देवीची रांगोळी काढले. दोन किलोच्या रांगोळीत बनवले बघ, केवढी भारी आहे. आणि इकडं हे पेंटिंग केलंय ऑइल पेंटने त्यावे, किती भारी वाटतं पायऱ्यांवर. ही बघा क्रिएटर सायली, एक नंबर एक नंबर पास. चार चार मला चढून बोलवलं ना मला, त्याचा फायदा झाला, नाही तर तुझा काही करा नव्हता. चला तर मी जातो होता, बाय बाय. नको नको प्रसाद नको, सुनील दादा वाट बघतोय माझी. चला तर जातो मी खाली. तर भैया फटाक्याचा स्टॉक आणले. अभी क्या होगा? अभी होगा राडा.
माचीस घेऊन येतो मी.
तू जळलेच अगोदरच. हे मा
आता आम्ही पेटवणार आहे हा रॉकेट आणि हातात घेऊन सरळ फेकणार आहे वरती.
एकच आहे का? हो, म्हणजे ते राकेडासोबत तू ना उडावा म्हणजे झाला.
उडाला मला पण.
चला, इथं आमच्या इथला मॉल बघा, मॉल निसते निसता दूर, निसता दूर. बाबा बाबा.
तर गाईज बघू शकता आपल्या एरियातल्या छोट्या छोट्या पोरांनी किती सुंदर असा किल्ला बनवलाय.
हो.
आणि या किल्ल्याचं नाव आहे लोहगड. आणि एकदम म्हणजे एकदम खूप मेहनत घेतली छोट्या पोरांनी. आणि एवढा मोठा किल्ला म्हणजे मी तर फर्स्ट टाइमच बघितलाय की बघा ना किती मोठा आहे, दाखव ना कसा किल्ला आहे. यो बाबा, बाबा, बाबा. पहिलाच पहिलाच किस्सा.
चालू आहे, पाऊस पडला म्हणून हे फटाके पण जाऊन काय भरोसा नाही आता कुठे बिठे जातील. पब्लिकनी वाचून राहा बस.
आता आमचा आता आमचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
आता यो बघू कसं
प्रतीक कसं वाटतंय?
यो जाईल का वरती?
आज वरतीच गेला माझ्या बाजूला गेला तर काम पीठ. पैसा वसूल, पैसा वसूल होता.
तर मित्रांनो, अजून एक बॉम्ब प्लान करत आहे. पहिले पबजी मध्ये करायचो, आता रिअल मध्ये करतो.
काय वाटतंय? नाही नाही, कशी आहे फिलिंग? पल्लाल वाटतंय. आज पल यो इथं फुटला.
भाई ये अपना जलवा
जलवा आहे भैया.
जलवा है भैया, भाई जल.
भैयांची मस्ती काही बघा, मस्ती डेंजर.
फुल पब्लिक. कुठे कोण बॉम्ब लावतं काही समजे ना, मागे पुरं लवतान रास पब्लिक. या मागच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त पब्लिक होती आणि यावेळीस पण फुल पदरी पब्लिक. पण त्या मजा येते का
जाम मजा येतं.
आता ना बघता आम्ही एक दोन रॉकेट आहे ना आडवं सोडून देता पब्लिक मध्ये, त्यांना पलवता पब्लिकला. हा आता पब्लिक रिॲक्शन बघा. पत्या लाव पत्या, पत्या अनुजे इकडे सोर. थांब आता मजा बघा. गाईज ये रॉकेट आहे रॉकेट, आणि रॉकेट लागला. अरे जा ना तो बा तो बा
त्यांच्याकडे एक रॉकेट नाही लागत आहे. ये अरे बाबा माझ्या अंगावर ये ये पडला.
हे दे ना यार.
हे कसे पण रॉकेट लावतो काही. आता रॉकेट लॉन्च करतात आपली पोरं आणि लॉन्च झालेला आहे रॉकेट गावठ्याचा.
माझे थांबे
नैन्याचा पण झालेला आहे, सूरजचा पण झालाय,
आपला वाला गेला भाई.
गावठ्याचा पण गेला. नैन्याचा रॉकेट अजून लॉन्च नाही होते. नैन्या काय बाई, नैन्याचा रॉकेट.
शुभ दीपावली.
हॅपी दिवाळी. सगळ्यांचे रॉकेट लॉन्च झालेत, हार्दिक अभिनंदन.
फायनली झाला भाई, फायनली झाला
तुम्ही कुठे सोडलाय रॉकेट, चंद्रावर का मंगळावर?
भाई. मी सूर्यावर, डायरेक्ट सूर्यावर. आपला साधा काम नाही भाई.
यो सूर्या इथंच आहे. सूर्या
म्हणून बोललो सूर्यावर.
सूर्या सूर्याने पण रॉकेट लॉन्च केलाय. यो बघा, यो बघा, आम्ही गावातला काय नाही, कोणत्या पण घरात जाईल, आपल्याला काय नाही. जय बघा, जय जय जयचा बघा, जरा बिरा रॉकेट सोडतो. तुम्हाला लाज नाही का वाटत? ए तर मास्क काढ.
तुमच्याकडनं शिकलंय, तुमच्याकडनं शिकलो या गोष्टी तुम्ही शिकवल्यात आम्ही.
हा मस्त, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे शिकलात तर. काय आता यांची बघा काय झालं.
नाही नाही फर्स्ट टाइम हातात रॉकेट सोडणार आहे.
भाई मौत से खेल खेलने जा रहा हूँ और ये देखो आए मेरे मौत का तमाशा देखने.
तू पण का हे बघा हातात रॉकेट फोडतोय. हिम्मतवाला, हिम्मतदार आहे.
एकदम लूज पकडतो, डर नका.
नाही नाही घाबरू नको, नाही नाही घाबरू नको, नाही नाही नको,
घाबरू नको, डर के आगे जीते.
जाऊन दे, सोडूच नको,
ए, ए, आता मी पण सोडू का यो? ए ए मी पण सोडू का यो?
सोड सोड.
चढ चढ काय सोड सोड.
घे
सूरज भोईर बोल ना.
भाई, आता फटांगऱ्या संपल्या, आता काय करायचा?
आणि तुला काय पाहिजे? गाडी पाहिजे.
ए भावा, आता संपल्या, आता काय करायचं?
आता आपण तुझ्या बारक्या बरोबर फटाके फोडले असतील ना, पूर्ण फटाके फोडतो.
आता आता चोरू. ए ए दोन चार फटाका दे ना भाई.
आता बघू समोर तिथे स्टॉल आहे,
आता याच करायला लागेल आम्हाला,
क्या रे भिकमंग्या?
बारक्या पोरांच्या फटाकड्या चोरायला लागतील.
तिथे स्टॉल आहे तिथे.
Thank you.
चला आता फटाके चोरून कसे फोडतात ना तुम्हाला आम्ही दाखवतो.
ए आण ना तो.
काही आता सगळे फटाके वगैरे फोडून आता आम्ही आलोय, भूक लागली म्हणजे आम्हाला खूप, तर आता आम्ही आलो काहीतरी खायला. तर सोयाचाप खातोय. तर मागे बघू शकता सगळी गँग आली, रोहित बीत बसला मागे आणि पुढे सूरज वगैरे वगैरे भुकेने व्याकुळ झाले.
तोंड पण तोंड पण बघू शकता कसं कालवडले दिसत उलटून उलटून.
बघू मला दाखव.
तू हिरो आहे रे बाबा,
रिजेक्ट रिजेक्ट.
बॉल मध्ये बोरा होतो आता थोडासा समजून घ्या.
नाही तर तू हिरोच आहेस बाबा.
आता बाईक वर जाम फिरलोय.
बस बाईकवर पण फिरलो आणि एवढे फटाके फोडले, काय सांगू तुम्हाला. रॉकेट याच्या घराबिरात ठीक आहे,
भांडा बी बघलीच असतील तुम्ही.
जय संजू बाबा.
आणि आणि याच्या बाल्कनीमध्ये तर आगच लागले डायरेक्ट.
हे आम्ही पण आहे,
पण ठीक आहे, जाम मस्ती केली, खूप मजा केली या दिवाळीमध्ये.
आम्ही पण आहे.
काय बोलायचंय भावा,
तू आज पार्टी तू देणार आहे ना मला?
कोण आहे तू आम्हाला?
आज पार्टी मी देणार आहे, फक्त हे व्हिडिओ बनवण्यासाठी, बाकी पैसे सूरज भरेल.
हे माझे
हेच तुम्ही बघितले असेल आजची आमची मजा मस्ती. तर आता आम्ही जस्ट आम्ही खाऊन आलोय आमच्या घरी. तर कसा वाटलं, तर कशी वाटली तुम्हाला आमची मजा मस्ती ते सांगा. तर फटाके फोडून तर आम्हाला खूप मजा आली. तर नाही तुला
मेन म्हणजे मेन म्हणजे भाई एकमेकाच्या अंगावर फटाके सोडत होतो ना, त्याच्यानंच मजा आली जाम आम्हाला. आणि मेन गोष्ट म्हणजे माझी टी शर्ट जळली इच्छा, याचं पाटान जळले इथं आणि याची पॅन्टच फाडली.
आणि माझा हात जळलाय आणि माझा हात पण जळलाय, कारण की तो दाखवू नाही शकत त्यांनी, मी त्यात मी कॅमेरा पकडलाय. तर खूप मजा केली, एवढी मजा केली, मला तर वाटतं अशी दिवाळी
जाम जाम मजा केली. आता उद्या पण बघू, आता पोरा भेटतान का जमतान का आपली पप्पू, उद्या पण व्हिडिओ उद्या पण व्हिडिओ दाखवू आम्ही तुम्हाला.
येऊ येऊ आम्ही उद्या पण येऊ.
सो हा व्लॉग आम्ही इथंच एंड करतो, कारण की बघा पोरा आपली नुसतं डिस्कशन चालू आहे यांचं सिरियस काहीतरी, तर आम्ही त्याच्यासोबत डिस्कशनला जातो, क्रिकेट खेळायला जातो, क्रिकेटचा सीझन स्टार्ट होणार आहे. सो हा व्लॉग इथंच एंड करतो आम्ही. आणि सुनील भावा तुला गुड बाय, मी जातो.
Bye bye. तर
जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि
आणि.
बेल.
काय नाही, बाय बाय.